सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रेवा आणि अय्याजी बसलेले असतात, तर रमाकांत सुद्धा तिथे असतो. आता अय्याजी लगेच म्हणते की आपल्या घरात दररोज काही ना काही घडतं आणि घराची शांतता भंग झाली. तेवढ्यात रमा, अक्षय सर्वजण आता तिथे येतात. आई आजी म्हणते की मी त्या जान्हवीला कायम सांगत होते की नको ते करू नकोस, पण ऐकेन ती जान्हवी कसली? मूर्खपणा त्या जान्हवीच्या अंगात आणि नसानसात फिरलेला आहे. रमाकांत म्हणतो की आई आजी, तू कशाला चिडचिड करतेस आणि कशाला तुझा बीपी वाढून घेतेस? तर आई आजी म्हणते, मग मी काय करू? त्या जान्हवीला हे असं डाएट करायला कोणी सांगितलं होतं? आई आजी म्हणते की ही आजकालची पिढी जगात काही जरी झालं ना, त्यांना वाटतंय की आम्ही स्लिमच राहायला पाहिजे आणि त्यासाठी ते वाटेल ते करतात. तो की जान्हवी वहिनीला काहीच होणार नाही, बरी होईल ती. तर आई आजी म्हणते की अरे पण असं होताना जीव तुटतो रे. लगेच अक्षय म्हणतो की रेवा, थोडीशी माणुसकी आणि इमोशन्स शिल्लक आहेत म्हणून बरं वाटलं. तेव्हा ते ऐकून आता सर्वांना मोठा धक्का बसतो. इकडे आता आनंद हा जान्हवी समोर बसलेला असतो. जान्हवीच्या हातावरती सलाईनच्या नळ्या असतात, तर तो हात आपल्या हातात घेत रडतच आनंद म्हणतो की जानू, हे सगळं करायची काय गरज होती तुला? आनंद म्हणतो की स्वतःच्या शरीराला स्लिम करण्यासाठी तू हे काही करू नकोस असे मी तुला सांगत होतो. कशाला तू हा अट्टहास धरला? रडतच आनंद म्हणतो की मला जगातल्या सर्व माणसांना सांगायचं आहे की स्लिम बीम दिसण्यासाठी, सुंदर दिसण्यासाठी तुम्ही हे असं करू नका यार. तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या खऱ्या आयुष्यातल्या युनियन आहात, तेव्हा तुम्ही असले एक्सपेरिमेंट करू नका असे मला सर्व स्त्रियांना सांगायचे. तुम्ही तुमच्यामध्ये परिपूर्ण आहात. नवऱ्यांना असा त्रास होईल असं तुम्ही का वागता? असे आता जान्हवीकडे बघत रडतच आनंद आता जान्हवीला सांगत असतो. आनंद म्हणतो की बीबी बीबी म्हणून दिवसभर माझ्या अवतीभोवती फिरत असते जान्हवी तू. आनंद म्हणतो की सकाळपासून प्रत्येक गोष्ट माझी तुझ्यापासून सुरू होते, तुला कळत कसं नाही जानू? आनंद म्हणतो की जानू, आपल्याला काहीच होणार नाही, आपण दोघं एकत्रच जगणार आणि एकत्रच, असे म्हणत आता आनंद रडू लागतो. रडतच आनंद म्हणतो की प्लीज शुद्धीवर ये जानू, प्लीज. इकडे आता अक्षय सुद्धा बाहेर डोके धरून विचार करत बसलेला असतो. तेवढ्यात पाठीमागून रेवा तिथे येते. अक्षय शेजारी बसत रेवा आता अक्षयचा हात धरते आणि म्हणते की अक्षय, मी आहे तुझ्यासोबत आणि जान्हवीला काहीच होणार नाही. रेवा म्हणते की आपण बेबी मूनला जाऊ आणि तो आपण येईपर्यंत ती बरी होईल. तेव्हा लगेच अक्षय हा रागाने रेवाकडे बघत रेवाचा हात झटकतो आणि म्हणतो की ती स्वार्थी आहेस ग रेवा तू. अक्षय म्हणतो की मला नाही यायचं तुझ्यासोबत, कुठेही यायचं नाही आणि मला आता याचा संशय येतो की तुझ्या पोटात बाळ आहे की नाही आणि तू खरोखर प्रेग्नंट आहे की नाही. अक्षय म्हणतो की तुझ्यामुळे आमच्या दोन भावंडामध्ये भांडणं होत आहेत आणि तू निघून गेली तरी चालेल रेवा. अक्षय म्हणतो की तुझ्यापेक्षा कुत्र्याचं पिल्लू बरं, त्याला तरी काही दिवसांनी माणसांचा लळा लागतो. अक्षय म्हणतो तू कधीच नाही सुधारणार, निघ रेवा तू. आणि लगेचच रेवा ही भानावर येते. तर रेवा ही अक्षयकडे बघून रेवाचे ते स्वप्न असते. रेवा म्हणते की मी जर जाऊन अक्षयसोबत असं बोललं तर अक्षय मला सेल्फिश म्हणेल आणि मग तो मला या घरातून हाकलायला सुद्धा कमी जास्त करणार नाही.
तिच्या मनाशी विचार करत रेवा म्हणते की नाही रेवा, आता तुला शांतपणाने वागावे लागेल. त्यानंतर रेवा ही अक्षयच्या खांद्यावर हात ठेवते आणि म्हणते की अक्षय, होईल जान्हवी बरी. आपण जो प्लान केलाय ना त्या प्लानप्रमाणे आपण नाही गेलो तरी चालेल. रेवा म्हणते की मला वाटतंय तू जान्हवीकडे आणि आनंदकडे जास्त लक्ष द्यायला हवेस, मी आहे तुझ्यासोबत, असे म्हणत आता रेवा अक्षयचा हात धरते. अक्षय म्हणतो की होईल जान्हवी बरी आणि होईल सगळं नीट. तर इकडे पाठीमागून रेवा तिच्या खांद्यावर हात ठेवते आणि विचार करते की किती छान बोललीस रेवा तू. इकडे आता अनय हा त्याची डॉक्टरची बॅग घेऊन तिथे येतो. तर रमा आणि अक्षय तिथे येतात. तर आई आजी म्हणते की अनय, तुला कसं कळलं? तर अनय म्हणतो की मला रमाने सगळं फोन करून सांगितलं, पण मला एक कळत नाही, घरात डॉक्टर असताना तुम्ही मला हे का कळवलं नाही? तर आई आजी म्हणते की अरे आम्हाला वाटलं की येईल ती शुद्धीवर. अनय म्हणतो बरं ठीक आहे, मी आता आलोय ना तर मी बघतो आणि सेकंड काही ओपिनियन असेल तर तेही सांगतो. तेव्हा अक्षय आता अनयला होकार देतो आणि आद्या अनय आता जान्हवीच्या रूममध्ये जातात. तर इकडे अक्षय हा टेरेसवर येऊन डोक्याला हात लावून बसतो. तर तेवढ्यात रमा तिथे येते. रमा अक्षयला म्हणते काय झालं? तर अक्षय म्हणतो thanks Rama, माझ्या तर हे डोक्यातच आलं नाही की आपल्या घरात डॉक्टर असताना मी अनयला कसं नाही बोलावलं. रमा म्हणते नसल आलं लक्षात, पण आता ते जाऊ द्या, घरात काय काय चालू आहे. अक्षय म्हणतो मला जान्हवी वहिनीची सुद्धा काळजी वाटते, त्याहीपेक्षा दादाची जास्त काळजी वाटते. आपल्या जवळच्या माणसांचं जर काही झालं ना तर त्याची अवस्था काय होते ना हे मी बघितलंय. अक्षय रमाकडे बघत म्हणतो की रमा, उद्या जर तुला काही झालं तर माझं काय होईल? तेव्हा रमा म्हणते की तुम्ही असा का विचार करताय? रमा म्हणते की आता तुम्ही असा विचार करू नका आणि आता तुम्ही शांत राहा. रमा म्हणते की अगोदर आता आपल्याला सगळ्यात आनंददादा आणि जान्हवीताईंची काळजी घ्यायला हवी. तेवढ्यात आद्या आवाज देऊन सांगते की दादा वहिनी लवकर या, जान्हवी वहिनीला शुद्ध आली. तर लगेच रमा हात जोडून देवाचे आभार मानते. पटकन पळतच सर्वजण आता जान्हवी सभोवताली गोळा होतात. तर जान्हवी डोळे उघडून सर्वांकडे बघू लागते. तर सर्वजण आता जान्हवीकडे बघत हसत असतात. सगळ्यांकडे बघत जान्हवी म्हणते की मी कोण आहे आणि कुठे आहे मी? तेव्हा सर्वांना मोठा धक्का बसतो. तर आनंद अनयला म्हणतो की अनय ही असं का बोलते? जान्हवी आनंदला म्हणते की तुम्ही कोण आहात दादा? तेव्हा धक्का बसून आनंद म्हणतो की मी दादा? जानू काय बोलतेस? आनंद म्हणतो की अगं मी बेबी तुझा, मी तुझा नवरा आहे, असं का बोलतेस? तेवढ्यात आता जान्हवी हसू लागते. तर लगेचच आनंद म्हणतो की सिरियसली? आणि लगेच आनंद हा त्याच्या तोंडातील चुम्मा जान्हवीकडे फेकतो. तर लगेच जान्हवी हसत म्हणते की अरे मी तर ड्रामा करत होते, तुम्ही तर सर्वजण सिरियस झालात. तर जान्हवीकडे बघत इकडे रेवा विचार करते की जान्हवी आजपर्यंत माझ्यासोबत जे काही वागली ना त्याच्यामुळे माझ्या कडे जान्हवीबद्दल अजिबात फिलिंग्ज नाही आहेत, म्हणजे तिला काही झालं असतं तरी मला काही फरक पडला नसता, आता असा रेवा विचार करते.
तरीही मला अक्षयसोबत नाही जाता येणार असे आता रेवा विचार करते. तर इकडे मयुरी म्हणते की बरं झालं ताई, तू लवकर शुद्धीवर आली. अनय म्हणतो की आता आपण जरा शांत राहूयात, ती पेशंट आहे आणि तिला काहीतरी खायला द्या ना. तेव्हा लगेच सूप वगैरे द्या तिला असे अनय बोलताच रमा म्हणते मी आणते. तर जान्हवी म्हणते की नाही, मला काहीच नकोय. जान्हवी म्हणते मी माझ्या फॉलोअर्सला कमिट केलं की मी डाएटवर आहात. तेव्हा लगेच बोट करत आनंद म्हणतो की गप्प बस, डाएटबद्दल एक शब्दही काढू नकोस. आई आजी म्हणते की आता डाएटबद्दल बिलकुल काही बोलायचं नाही आणि काही करायचंही नाही. रमा म्हणते की आता तुम्हाला ताकदीची गरज आहे, तेव्हा आता डाएट वगैरे काहीच नाही, तुम्हाला जे काही आवडत असेल ना ते मला सांगा, मी करून आणते. आब्या म्हणतो आनंद दादाकडे बघ, रडून रडून त्याचे डोळे सुजलेत. जान्हवी म्हणते बेबी सिरियसली? तर रमाकांत म्हणतो की 10 मिनटं अजून तू शुद्धीवर आली नसतीस ना, खाली आनंदला सुद्धा ॲम्ब्युलन्स बोलून ॲडमिट करावं लागलं असतं. त्यानंतर आता सर्वजण खाली येतात. तर रमा म्हणते की मी आता पहिल्यांदा जान्हवीताईसाठी काही आवडीचं खायला बनवते. तर रमाकांत म्हणतो की आता आपण पार्टीच करूयात. त्यानंतर आता इकडे अक्षय हा अनयच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतो की मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे, चल आपण बाजूला जाऊ. आणि अक्षय अनयला घेऊन बाजूला येतो. इकडे आता आई आजी ही जान्हवी समोर बसते. तर जान्हवी म्हणते काय झालं आई आजी? तेव्हा आई आजी म्हणते काय झालं काय, डॉक्टर म्हटले तू जर शुद्धीवर आली नसती तर कोमातही जाऊ शकत होती. माझा त्या क्षणी हृदयाचा ठोका चुकला, तुला माहीत आहे का जान्हवी? आजी म्हणते त्रास झाला मला. तर जान्हवी म्हणते की आई आजी तुमच्या डोळ्यात पाणी आलंय, केवढा त्रास होतोय तुम्हाला. जान्हवी म्हणते की मला माहीत आहे, खरंच मी तुमची सर्वात आवडती नातसून आहे. तेव्हा आई आजी म्हणते ठीक आहे ठीक, आता आराम कर. आणि आई आजी जाऊ लागते. तेव्हा जान्हवी म्हणते आई आजी खरं सांगू का आई आजी, तुम्हाला माझ्याशी चांगलं वागायचं आहे, आजकाल तुम्ही माझ्याशी वाईट वागताय. इकडे अक्षय आता बाहेर येऊन आणायला म्हणतो की मला तुला काही विचारायचं आहे, तुला थोडंसं विचित्र वाटेल आणि अवघडही वाटेल आणि तुला माझा संशयही येईल. अक्षय म्हणतो की पण माझ्यासाठी ह्या गोष्टी खूप आवश्यक आहे आणि विचारायचं आहे म्हणून मी विचारतोय. अक्षय म्हणतो की मधल्या काही काळामध्ये गोष्टी अशा घडल्यात की रेवा म्हणते मी प्रेग्नंट आहे आणि तिचं असं म्हणणं आहे की तिच्या पोटात माझं बाळ आहे. तेव्हा अनय म्हणतो काय बोलतोयस? अनय म्हणतो की मला यातलं काहीच माहीत नव्हतं. तर अक्षय म्हणतो की यातलं मला सुद्धा काही माहीत नाही, हा सगळा विचित्र प्रकार आहे. अक्षय म्हणतो की त्या दिवशी माझी शुगर वाढली होती आणि तिच्या रूमसमोर मी चक्कर येऊन पडलो होतो. अक्षय म्हणतो मी बेशुद्ध झालो होतो आणि त्या बेशुद्ध अवस्थेतच आमच्यात जे काही झालं ते झालं. अनय म्हणतो की एवढी सगळी शुगर वाढलेली असताना हे सगळं होणं इम्पॉसिबल आहे अक्षय. तेव्हा अक्षय म्हणतो मी सुद्धा हेच म्हणतोय. अनय म्हणतो की पण 1% चान्स आहे. तर अक्षय म्हणतो की नाही, माझ्या मनात फक्त रमा आणि रमाच आहे. म्हणजे रेवा खोटं बोलते आणि ती सर्व हे खोटं नाटक करते, पण आमच्या हातात आता काही पुरावा नाही ना. अक्षय म्हणतो की मी तिची रेप टेस्टही केल्या, पण ती कुठे काही तीर मारते आणि दगड मारते ते काही कळत नाही आणि ती सगळं मॅनेज करते.
तेव्हा अक्षय म्हणतो की रेवाचे सर्व सत्य बाहेर काढण्यासाठी मला तुझी मदत हवी आहे. आणि अनय म्हणतो की अक्षय, तू एवढा माझ्यावर विश्वास टाकला आणि एवढा काही विश्वास टाकून मला सांगितलं ना, don't वरी, तू काही काळजी करू नकोस, मी बघतो. इकडे आता अक्षय बरोबर जाण्यासाठी रेवा तिची बॅग भरू लागते. तेवढ्यात आता जान्हवी आणि रमा तिथे असतात. तर ते बॅग बघून जान्हवी म्हणते की हे काय करतेस? तर रेवा म्हणते की अक्षय बरोबर मी बाहेर जाण्यासाठी कपडे भरते. तर जान्हवी लगेचच लेडीज कॉस्ट्यूम बघते. तेव्हा आता रेवा बाहेर जाते तर रमा जान्हवीला म्हणते की ही असं करून माझ्या नवऱ्याबरोबरला फसवते. जान्हवी म्हणते की बघ लेडीज कॉस्ट्यूम हा. रमा म्हणते आता मला कळलं ही माझ्या नवऱ्यावर जादू करायचा प्रयत्न करते. तर आता इकडे आठवून लगेच रेवा म्हणते की माझा तर स्विम कॉस्ट्यूम बाहेरच राहिला आणि बॅग उघडू लागते. त्यानंतर तो स्विमिंग कॉस्ट्यूम बॅगमध्ये ठेवत त्या बॅगला लॉक लावत त्याची चावी आपल्या गळ्यातल्या सोन्याच्या चेनला रेवा लटकवते. तेव्हा आता रमा ही आरतीकडे येऊन आरतीला म्हणते की रेवाने ना पोहायचे कपडे बॅगमध्ये भरले. तेव्हा आरती म्हणते की स्विमिंग कॉस्ट्यूम. तर लगेचच आता आरती आणि रमा या रेवाच्या रूममध्ये येतात. तर रेवा झोपलेली असते आणि आता रमा तिच्या सोन्याच्या साखळीतील चावी काढण्यासाठी झोपलेल्या रेवाच्या गळ्याभोवती हात लावते. तेवढ्यात आता रेवा ही डचकते. तर रमा पटकन पाठीमागे होते. तर आता रमा रेवाच्या गळ्यातील चावी घेऊन तो स्विमिंग कॉस्ट्यूम कसा बाहेर काढते आणि रेवाला कशी फाट्यावर मारते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.